घेतली असेल त्यांनी परवानगी, पण लोकभावना आणि जनभावना जर तशी असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या बरोबर उतरून ते कला केंद्र न व्हावं याच्याकरता प्रशासनाच्या माध्यमातून ते कसं थांबवता येईल याच्यासाठी मी काम करणार आहे.
साहेब, शासन एकीकडं नियमांची पूर्तता घेऊन परवानगी देतं, दुसरीकडे तुमच्यासारखे पॉलिटिकल पर्सन ते झालं नाही पाहिजे स्थानिक लोकांचा विरोध म्हणून, मग शासनच असं धोरणात्मक निर्णय का घेत नाही?
कसं आहे, शासनाने सर्व नियमांचं पालन करून परवानगी देण्याचं काम शासन तर करतं, पण त्याच्यात एक महत्त्वाची परवानगी असते की स्थानिक ग्रामपंचायतीची एन ओ सी घेणे. तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी लोकांचा व्हॉईस काय आहे तिथल्या ग्रामसभेमध्ये चर्चा करून ते निर्णय घेणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. आत्ताचे जे काय तुमच्या मीडियामार्फत जे मला बाईट्स येतात किंवा लोकांची जनभावना आहे ते असं दिसून येते. यदा कदाचित काही कारणास्तव तसं झालं असेल किंवा त्याची ग्रॅव्हिटी जरी तिथल्या कारभाऱ्यांना आली नसेल किंवा अज्ञानापोटी म्हणणार नाही पण माहिती नसेल तरी ठीक आहे. आत्ता जर तसं झालं असेल आणि लोकांची जर भावना असेल तर ती कशा पद्धतीने थांबवता येईल या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल उचलं.